या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत Shreeji Landmark. 2 BHK and 3 BHK spacious फ्लॅटसाठी Carmel शाळेजवळ, नियोजित चिखलोली स्टेशनजवळ, अंबरनाथ पूर्व.
पेशंट्स खूप ठाम असतात की माझ्या मनामध्ये जी मला भ्रम होतोय तो खरा आहे म्हणून. आपण कितीही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की अरे हे असं नाहीये, तू जे विचार करतोय ते खोटं आहे, तरी सुद्धा त्यांचा त्याच्यावरती आपल्या बोलण्यावरती विश्वास बसत नाही. की लोक माझ्याविषयीच काहीतरी बोलतायत, माझा रेफरन्स धरून मला लोक माझ्याविषयी बोलतायत. मग रस्त्याने चालताना त्यांना वाटू शकतं की लोक माझ्याविषयी बोलतायत, शेजारचे बाजारचे बोलतायत, नातेवाईक बोलतायत. आणि एवढंच नाही तर अनेकदा रुग्णांना असंही वाटतं की माझ्याविषयी टीव्हीमध्ये दाखवलं जात आहे. टीव्हीमध्ये जे बातम्यांमध्ये काहीतरी ते कुठून तरी लिंक काढणार आणि म्हणणार की अरे हे बातम्यांमध्ये जे दाखवतायत ते माझ्याविषयीच दाखवतायत. नमस्कार, आज आपण स्किझोफ्रेनिया या मानसिक आजाराविषयी बोलणार आहोत. स्किझोफ्रेनिया हा मानसिक आजार मेंदूमध्ये डोपामिन रसायन वाढल्यामुळे होतो. मेंदूमध्ये मिसोकॉर्टिकल नावाचा एक भाग आहे ज्याच्यामध्ये डोपामिन रसायन वाढलं की मग या पेशंट्सला स्किझोफ्रेनियाचा आजार होतो. तर या आजारामध्ये दोन प्रमुख लक्षणं आहेत, ते म्हणजे भास होणं ज्याला आपण म्हणतो हॅल्युसिनेशन्स, आणि भ्रम होणं म्हणजे डिल्युजन. डिल्युजन किंवा भ्रम म्हणजे एक फिक्स्ड फर्म बिलीफ, एक असा विचार मनामध्ये येतो की ज्याला आपण कितीही तर्क वितर्क लावले तरी त्या विचाराला आपण बदलू शकत नाही. पेशंट्स खूप ठाम असतात की माझ्या मनामध्ये जी मला भ्रम होतोय तो खरा आहे म्हणून. आपण कितीही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की अरे हे असं नाहीये, तू जे विचार करतोय ते खोटं आहे, तरी सुद्धा त्यांचा त्याच्यावरती आपल्या बोलण्यावरती विश्वास बसत नाही आणि म्हणून आपण त्याला भ्रम म्हणतो. वेगळ्या वेगळ्या प्रकारचे भ्रम या स्किझोफ्रेनिया आजारामध्ये होतात.
पहिला भ्रम म्हणजे डिल्युजन ऑफ पर्सिक्युशन. यामध्ये पेशंट्सला असं वाटतं की लोक माझा पाठलाग करतायत, लोक माझ्या पाठीमागे लोकांना त्यांनी लावलेलं आहे, मला फॉलो करतायत, मला कॅमेरे लावून लोक माझ्यावरती नजर ठेवतायत, माझ्यावरती कोणीतरी काळा जादू केलेला आहे, मला मारण्याचा प्रयत्न करतायत, माझ्या जेवणामध्ये कोणीतरी मला विष टाकून द्यायचा प्रयत्न करताय, असे अनेक प्रकारचे भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण होते. दुसरं असतं डिल्युजन ऑफ रेफरन्स. त्याच्यामध्ये पेशंट्सला असं वाटतं की लोक माझ्याविषयीच काहीतरी बोलतायत, माझा रेफरन्स धरून मला लोक माझ्याविषयी बोलतायत. मग रस्त्याने चालताना त्यांना वाटू शकतं की लोक माझ्याविषयी बोलतायत, शेजारचे बाजारचे बोलतायत, नातेवाईक बोलतायत. आणि एवढंच नाही तर अनेकदा रुग्णांना असंही वाटतं की माझ्याविषयी टीव्हीमध्ये दाखवलं जात आहे. टीव्हीमध्ये जे बातम्यांमध्ये काहीतरी ते कुठून तरी लिंक काढणार आणि म्हणणार की अरे हे बातम्यांमध्ये जे दाखवतायत ते माझ्याविषयीच दाखवतायत. किंवा वर्तमानपत्रामध्ये एखादी बातमी आली तर ते स्वतःशी ती जोडणार आणि म्हणणार की ही बातमी मलाच अनुसरून ती पेपरमध्ये टाकलेली आहे. याला आपण डिल्युजन ऑफ रेफरन्स म्हणतो. तिसरं असतं डिल्युजन ऑफ ग्रँड्युअर. म्हणजे याच्यामध्ये काय की रुग्णांना वाटतं की माझ्याकडे काहीतरी खूप मोठी शक्ती आहे, दैवी शक्ती आहे, माझ्याकडे सुपर पॉवर आहे आणि अशा सुपर पॉवरमुळे मग मी लोकांचं भलं करू शकतो, मी काहीतरी खूप मोठा व्यक्ती आहे किंवा माझं सुपर नॅचरल पॉवर्स माझ्याकडे आहेत. तर याला म्हणतात डिल्युजन ऑफ ग्रँड्युअर. चौथं असतं डिल्युजन ऑफ पॅरासायटोसिस, डिल्युजनल पॅरासायटोसिस. म्हणजे याच्यामध्ये अनेकदा पेशंट्सला काय वाटतं की आमच्या अंगावरती कुठल्या तरी प्रकारचे किडे आहेत, माझ्या अंगावरती काहीतरी किडे दिसत आहेत, मग वळवळत आहेत, मला जाणवत आहे. मग आपण म्हटलं की कुठे आहेत, दाखवा ते किडे, तर म्हणते ते तुम्हाला दिसणार नाही, ते एवढे बारीक बारीक किडे आहेत, पण मला जाणवत आहेत आणि मला दिसतात पण आहेत. तर याला म्हणतात डिल्युजनल पॅरासायटोसिस. बरेचदा डिल्युजन ऑफ इनफिडिलिटी म्हणजे आपल्या पत्नी किंवा पतीवरती त्यांना संशय वाटतो की आपला पती किंवा पत्नी आपल्याशी एकनिष्ठ नाही आहेत, त्यांच्या चारित्र्यावरती त्यांना संशय वाटतो. मग ती कोणाकडे तरी तिने बघितलं, मग ती कोणाशी तरी फोनवरती बोलली किंवा तिने कोणाला तरी मेसेज केला, म्हणजे तिचं कुठेतरी बाहेर काहीतरी आहे असं ते तर्क त्याच्यामध्ये लावतात. तर याला म्हणतो आपण डिल्युजन ऑफ इन्फिडिलिटी. तर असे हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे भ्रम जे आहेत ते पेशंट्सला होऊ शकतात. मग यासोबत भासही होतात. आता जेवढे सेन्सरी ऑर्गन्स आपल्या शरीरामध्ये आहे, आपल्याला टेस्ट सेन्सेशन आहे, आपल्याला स्मेल सेन्सेशन आहे, आपण ऐकतो, आपल्याला टच सेन्सेशन आहे, तर या वेगळ्या वेगळ्या सेन्सरी ऑर्गन्समध्ये हे सगळे हॅल्युसिनेशन होऊ शकतात. हॅल्युसिनेशन म्हणजे काय की स्टिम्युलस नाही आहे, म्हणजे काहीही आजूबाजूला परिस्थितीमध्ये नसताना सुद्धा त्या व्यक्तीला ते सेन्सेस जाणवू शकतात. उदाहरणार्थ आमच्याकडे जे स्किझोफ्रेनियाचे पेशंट येतात ते अगदी कॉमन त्यांना जे हॅल्युसिनेशन असतात ते म्हणजे काय की कोणीतरी लोक माझ्याविषयी काहीतरी बोलतायत असं मला स्पष्टपणे ऐकू येत आहे. मग याच्यामध्ये तीन प्रकारचे ऑडिटरी हॅल्युसिनेशन म्हणजे आवाज येणं हे तीन प्रकारचं असू शकतं. एक म्हणजे की 2-3 लोक माझ्याविषयी कुजबुजतायत, ते मला स्पष्ट ऐकू येत नाहीये पण ते माझ्याविषयी काहीतरी बोलतायत, किंवा मग मला अनुसरून एखादी व्यक्ती माझ्याशी डायरेक्टली बोलते, मला शिव्या देते, त्याला आपण डेरोगेटरी कमेंट्स म्हणतो, किंवा मला धमकी देते की मी तुला असं करीन तसं करीन मारून टाकीन, किंवा कमेंट करते, आता याने ग्लास उचलला, आता हा चालला बाहेर, असे वेगवेगळ्या प्रकारचे कमेंट करते, असे त्यांना भास होऊ शकतात. आणि कधी कधी पेशंट्सला स्वतःच्याच मनातले विचार ऐकू येऊ शकतात की मी जे विचार करतोय तेच मला कानाने ऐकू येत आहेत, तर हे पण एक प्रकारचं ऑडिटरी हॅल्युसिनेशन आहे. अनेकदा टॅक्टाईल हॅल्युसिनेशन म्हणजे त्यांना टच सेन्सेशन पण फील होतं. मग पेशंट्स अनेकदा सांगतात की झोपेत माझ्यासोबत काहीतरी वाईट घडलं, कोणीतरी आलं आणि त्यांनी माझ्यासोबत काहीतरी वाईट कृत्य झोपेमध्ये केलं, म्हणजे तुला कसं जाणवलं, तर मला काहीतरी त्यांचा स्पर्श जाणवला, कुठेतरी काहीतरी स्पर्श झाला, पण तू त्या व्यक्तीला बघितला का, तर व्यक्ती कोणीच नव्हती. तर हे अशा प्रकारचे टॅक्टाईल हॅल्युसिनेशन सुद्धा स्किझोफ्रेनियामध्ये होऊ शकतात. मग अनेकदा ऑल्फॅक्टरी हॅल्युसिनेशन, पेशंट सांगतात की मला कुठेतरी काहीतरी अगरबत्तीचा वास आला आणि मग मला कुठेतरी धूप लावल्याचा वास आला, म्हणजे कोणीतरी माझ्यावरती काहीतरी करण्या कवटाळा करतंय, किंवा मला वेगळ्या प्रकारचा काहीतरी घाणेरडा वाईट वास आला, म्हणजे माझ्या जेवणामध्ये कोणीतरी काहीतरी केमिकल टाकलेलं आहे, असे ऑल्फॅक्टरी हॅल्युसिनेशन सुद्धा या आजारामध्ये होऊ शकतात. व्हिज्युअल हॅल्युसिनेशन म्हणजे डोळ्यांनी त्यांना काहीतरी दिसतं. मग अनेकदा पेशंट सांगतात की मला असं दिसलं की कोणीतरी लोक मला मारायला येत होते, किंवा मला साप दिसले, किंवा मला कुठेतरी भिंतींवरती काहीतरी प्राणी दिसले, असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिज्युअल हॅल्युसिनेशन सुद्धा या आजारात होऊ शकतात. तर स्किझोफ्रेनियामध्ये हे भास आणि भ्रम हे दोन गोष्टी होतात. आता अनेकदा काय होतं की स्किझोफ्रेनियामध्ये कॅटेटोनिक सिम्पटम सुद्धा असतात. कॅटेटोनिक सिम्पटम म्हणजे काय की पेशंट्स अनेकदा पुतळ्यासारखे एकाच ठिकाणी उभे राहतात आणि तासनतास ते उभे राहू शकतात, त्यांचे पाय दुखत नाही, 2 तास 4 तास कधी कधी दिवसभर सुद्धा एकाच पोझिशनमध्ये ते उभे राहतात. पेशंट्स जेवण बंद करून टाकतात. आपण जर त्यांना जेवण खाऊ घालायचा प्रयत्न केला तर ते तोंडच उघडत नाही, तोंड घट्ट बंद करून घेतात, किंवा एकच कृती परत परत रिपीटेडली करायला लागतात, म्हणजे दरवाजातनं आत बाहेर करणं, याला पण कॅटेटोनिक सिम्पटम म्हणतात. तर हा पण स्किझोफ्रेनियाचा एक भाग आहे. डिसऑर्गनाइज्ड सिम्पटम्स म्हणजे काय की स्किझोफ्रेनियामध्ये अनेकदा रुग्ण स्वतःची काळजी घेऊ शकत नाही, आंघोळ करत नाही, नखं कापत नाही, केस वाढतात, दाढी करत नाही आणि तसेच ते अनहायजेनिक राहतात. आणि ह्या त्रासाला हे जे सिम्पटम्स आहेत हे पण स्किझोफ्रेनियामध्ये दिसून येऊ शकतात. तर बेसिकली हा जो आजार आहे हा मेंदूमध्ये डोपामिन रसायन वाढल्यामुळे होतो.
लोकांमध्ये खूप गैरसमज असतात की स्किझोफ्रेनियाचे पेशंट खूप जास्त नेहमी आक्रमक, हिंसक असतात. असं नेहमीच होतं असं नाही. स्किझोफ्रेनियामध्ये पेशंट आक्रमक आणि हिंसक होऊ पण शकतात, पण अनेकदा होतही नाही. तर पेशंट्स नुसते कधी कधी काय करतात की बरेच दिवस स्वतःला एका खोलीमध्ये बंद करून घेतात आणि आंघोळ करत नाही, स्वतःची काळजी घेत नाही, स्वतःशीच बसून पुटपुटतायत, स्वतःशीच एकटे बडबडतायत आणि डॉक्टरकडे यायला पण तयार नाही. तर मग अशा वेळेला फार प्रॉब्लेम होतो की नातेवाईक म्हणतात मग आता आम्ही करायचं काय, कारण पेशंट काही डॉक्टरकडे यायला तयार होत नाहीये. कारण या आजारामध्ये इन्साइट नसतो. पेशंटला हे कळत नसतं की मला जे भासभ्रम होत आहेत किंवा माझी तब्येत बिघडली आणि मला डॉक्टरकडे जाऊन इलाजाची गरज आहे. जसं आपल्याला ताप आला किंवा सर्दी खोकला झाला तर आपण डॉक्टरकडे जाऊन दाखवू आणि त्याच्याकडनं ट्रीटमेंट घेऊ. पण या आजारामध्ये पेशंटला ही भावना नसते की आपण आजारी आहोत आणि आपण डॉक्टरकडे जाऊन इलाज करावा म्हणून. म्हणून अनेकदा पेशंट्सला नातेवाईक धरून आणतात किंवा त्यांना जबरदस्ती आणतात किंवा खोटं बोलून आणतात आणि त्यांचं ट्रीटमेंट आपल्याला सुरू करावं लागतं. तर स्किझोफ्रेनियाच्या ट्रीटमेंटमध्ये अनेक औषधं, गोळ्या आणि इंजेक्शन्सचा वापर होतो. त्याच्यामध्ये दोन प्रकारचे अँटीसायकॉटिक नावाची औषधं असतात. एक म्हणजे टिपिकल अँटीसायकॉटिक आणि एक आहे आधुनिक अँटीसायकॉटिक. तर जे टिपिकल अँटीसायकॉटिक आहे तर त्याच्यामध्ये हॅलोपेरिडॉल किंवा अशी काही औषधं आहेत जी पेशंट्सला दिली जायची पूर्वीच्या काळी. आणि आता जी आधुनिक अँटीसायकॉटिक आहे किंवा ज्याला आपण अटिपिकल अँटीसायकॉटिक म्हणतो त्याच्यामध्ये ओलॅन्झपिन, ॲमिसल्पिराइड अशी नावाची औषधं आहेत. तर ह्या आधुनिक अँटीसायकॉटिकमुळे पेशंट्सला साईड इफेक्ट्स जे आहेत ते खूप मिनिमम होतात. पेशंट्स ते औषधं घेतल्यानंतर त्यांना कुठल्या प्रकारचा त्रास होत नाही, त्यामुळे ते औषधं ते कम्फर्टेबली घेऊ शकतात. हे झालं ओरल मेडिकेशन म्हणजे तोंडाने घ्यायची औषधं. दुसरं जे ट्रीटमेंट मोडॅलिटी याच्यामध्ये वापरली जाते ते म्हणजे इंजेक्शन्स. आता जर कधी पेशंट खूप ॲग्रेसिव्ह आहे आणि आटोक्यातच येत नाहीये तर मग त्याला शांत करण्यासाठी पेशंट्सला इंजेक्टेबल मेडिसिन दिले जातात आणि ते इंजेक्टेबल मेडिसिन देऊन पेशंटला शांत केलं जातं. आणि मग ECT, electro convulsive therapy किंवा आपण ज्याला विद्युत लहरींचं ट्रीटमेंट म्हणतो, हे पण फार सुंदर आणि फार छान ट्रीटमेंट आहे. पेशंटचा आक्रमकपणा कमी करण्यासाठी किंवा पेशंटचा हिंसकपणा कमी करण्यासाठी, त्याचे भास आणि भ्रम आटोक्यात यावे त्यासाठी सुद्धा याचा खूप चांगला वापर होतो. तर ह्या सगळ्या प्रकारचं ट्रीटमेंट केल्यानंतर पेशंट बरे होतात. आता पेशंट बरे झाल्यानंतर पेशंटचं ट्रीटमेंट किती काळ केलं पाहिजे? तर स्किझोफ्रेनिया या पेशंट्समध्ये ट्रीटमेंट साधारण आयुष्यभर करावं लागू शकतं, कारण लॉंग टर्म ट्रीटमेंट या आजारामध्ये आहे. कारण हा जो डोपामिन रसायन आहे हा त्यांचा सारखा सारखा वाढतो आणि त्याच्यामुळे हे भासभ्रम होतात, त्यामुळे ते आटोक्यात ठेवण्यासाठी औषध गोळ्यांची गरज असते. मग आता रोज रोज औषध गोळ्या घेणं कधी कधी पेशंटला कंटाळा यायला लागतो की हे रोज रोज औषधं कशी घेणार, किंवा मग ऑफिसमध्ये गेल्यानंतर लोकांसमोर ही औषधं खावी लागतात, मग लाज वाटते.
मग त्यासाठी एक पर्याय आहे, त्याला आपण म्हणतो डेपो इंजेक्शन. म्हणजे एक ऑइल बेस्ड प्रिपरेशन आहे, ज्याच्यामध्ये औषधांचाच अर्क असतो आणि ते कमरेत दिलं जातं. आता हे जे इंजेक्शन आहे हे 15 दिवसातनं, 20 दिवसातनं किंवा महिन्यातनं आपण रिपीट करू शकतो. हे इंजेक्शन सुरू केलं जर पेशंटला, तर पेशंटला ओरल टॅबलेट्स जे आहेत ते कमी करून आपल्याला कदाचित बंदही करता येतात आणि फक्त या डेपो इंजेक्शनवरती आपण पेशंटला मेंटेन करून ठेवू शकतो. म्हणजे फक्त महिन्यातनं एकदा डॉक्टरकडे जायचं आणि एक छोटं कमरेतलं इंजेक्शन घेऊन टाकायचं. मग त्याच्यानंतर कदाचित आपल्याला एखाद दुसरी गोळी घ्यावी लागते किंवा कदाचित गोळ्या घ्याव्याही लागणार नाही. तर अशा प्रकारे स्किझोफ्रेनियाच्या पेशंटचं ट्रीटमेंट होतं. आता अनेकदा हा जेव्हा आजार होतो की आता पेशंट्स खोलीच्या बाहेर निघत नाहीये, एकटे बसून पुटपुटतायत किंवा म्हणतायत की माझ्यावर तरी कोणीतरी काळा जादू केलाय, तर नातेवाईकांना सुद्धा बरेचदा असं वाटतं की खरंच कोणीतरी काहीतरी जादूटोना केलाय का, आणि मग नातेवाईक ट्रीटमेंट सोडून कुठेतरी बाबा बुवा करत बसतात किंवा मग कुठेतरी त्यांना दर्गावरती घेऊन जातात आणि अशामुळे काय होतं, पेशंटचा खूप मौल्यवान वेळ जो आहे तो वाया जातो. कारण हा आजार सुरू झाल्यानंतर जर याच्यावरती तातडीने उपचार होतात तर ह्याच्यामध्ये रिकव्हरीचे चान्सेस खूप चांगले असतात. आणि तेच जर पेशंटला हा आजार सुरू झाला आणि तुम्ही खूप वर्षांनी त्याला ट्रीटमेंटसाठी घेऊन गेले आणि त्याचं ट्रीटमेंट लांबलं या दर्गा बाबा बुवा या करण्यामध्ये, तर मग या अंधश्रद्धेमुळे जर त्याचं ट्रीटमेंट लांबलं तर त्याच्यामुळे हा आजार नंतर बरं होण्याचे चान्सेस खूप कमी होऊन जातात. त्यामुळे हे कुठल्याही प्रकारचं अंधश्रद्धा न बाळगता ह्याला डॉक्टरकडे, सायकॅट्रिस्टकडे जाऊन याचं व्यवस्थित ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. मग अनेकदा लोक म्हणतात की मग आयुष्यभर गोळ्या घ्याव्या लागतील, मग आमच्या किडन्या खराब होतील का, मग आम्हाला सवय लागेल का? तर असं अजिबात होत नाही. आपण जसं डायबिटीज किंवा ब्लड प्रेशर त्यांच्या गोळ्या आपण रेग्युलर घेतो आणि आपला आजार व्यवस्थित मेंटेन ठेवतो, त्याचप्रमाणे स्किझोफ्रेनिया या आजारामध्ये सुद्धा आपण रेग्युलर औषध गोळ्या घेऊन आपला आजार व्यवस्थितपणे आटोक्यात ठेवू शकतो. तर या आजारामध्ये जागरूकता पसरवणं अतिशय गरजेचं आहे, कारण या आजाराचे अनेकदा रुग्ण जे आहेत ते ट्रीटमेंटपासून वंचित राहतात आणि त्याच्यामुळे त्यांचं खूप नुकसान होतं. नुसत्या रुग्णाचंच नुकसान नाही होत, तर पूर्ण परिवार त्याच्यामुळे प्रॉब्लेममध्ये येतात, आर्थिक प्रॉब्लेममध्ये येतात, त्यांचा सामाजिक प्रॉब्लेम होतो, त्याच्यामध्ये त्यांना खूप जास्त मनस्ताप सहन करावा लागू शकतो. त्यामुळे ह्याचं प्रॉपर जर तुम्ही ट्रीटमेंट केलं तर या सगळ्या मनस्तापांपासून तुम्हाला त्याच्यातनं रिलीफ मिळू शकतो. धन्यवाद.